सातारा येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील पीडित महिलेला न्याय मिळावा म्हणून कळवा रुग्णालयात तब्बल 120 डॉक्टरांचे एक दिवसीय काम बंद आंदोलन करण्यात आलंय. सध्या OPD सेवा ही बंद ठेवली आहे. येणाऱ्या काळात न्याय महिलेला मिळाला नाही तर आपत्कालीन सेवा देखील बंद करण्याचा महिला डॉक्टरांनी इशारा दिलाय. सातारा येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील पीडित महिलेला न्याय मिळावा या मागणीला अनुसरून ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये तब्बल 120 डॉक्टरांनी संप पुकारलाय. रुग्णालयातील डॉक्टर रुग्णालयासमोर हातामध्ये फलक घेऊन निदर्शने करतायत. पीडित महिलेला न्याय मिळावा, शासनाकडून आर्थिक मदत जाहीर व्हावी, महिला डॉक्टरांसाठी योग्यरित्या कायदे कानून तयार व्हावेत, सोबतच योग्य न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळात आपत्तीकालीन सेवा देखील बंद पाडण्याचा इशारा यावेळी महिला डॉक्टरांनी दिला आहे. सोबतच GSIT गठीत केलेली नाही, त्यावरही या महिला डॉक्टरांनी अविश्वास व्यक्त केला आहे.
आमच्या हीच मागणी आहे की स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम बसवायला पाहिजे आणि जे पण आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडलं पाहिजे आणि त्यांना न्याय द्यायला पाहिजे. तसेच कुटुंबाला 5 करोड रुपयाचं आम्ही मानधन पण द्यायला पाहिजे अशी पण मागणी केली आहे. आणि तसेच बाकी सगळे डॉक्टर लोक आहेत त्यांच्या पण सुरक्षेसाठी काहीतरी कायदे कानून बनवायला पाहिजे, याच आमच्या मागण्या आहेत. अजून सध्या तरी काही सांगू नाही शकत आहे, कारण अजून एक हप्ता झाला या प्रकरणाला, तरी पण पाहिजे तसं काही एवढं झालेलं नाहीये. तर बघू आता काय होतं ते.